जुळे सोलापूर परिसरातील श्री शाकंभरी देवी नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्ती देवीची पूजा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी भजनाचा कार्यक्रम देखील पार पडला.
जुळे सोलापूर परिसरातील श्री शाकंभरी देवी नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं शक्तिदेवीची भक्तिमय वातावरणात प्रतिष्ठापना करण्यात आली असून नवरात्रोत्सव काळात संस्थापक दयानंद भिंदे तसंच उत्सवाध्यक्ष यशवंत पाथरूट यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम तसंच कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलंय.
जिंदगी भी उजड़ी जिंदगी भी उजड़ी जिंदगी भी सोना बन गई. इतना बड़ा जीवन दिया है मेरे लिए गाने के लिए. मैं सौभाग्य समझता हूं कि मेरी मां ने कितना कष्ट किया होगा कि मेरे लिए, कि मैं तो उनके चरणों का दास हूं. मैं इस गाने में बताता हूं, दर बदर भटक कर मैं तेरे दर पे आया हूं, सोचा क्यों ना मैं तुझसे ये मांग लूं. माँ से कुछ भी मांग लो तो कम नहीं पड़ती है, माँ देती रहती है माँ अपने को. शहरी कोल्हापुरा मायचा वायदरा, शहरी कोल्हापुरा, मायचा वायदरा शहरी कोल्हापुरा.
जोडी खाली कोण भरणार जोडी माझी खाली.
आई तू बसली सोन्याच्या माली.
नवसाला पावणारी, प्रेरणा देणारी, स्फूर्ती देणारी देवी माता अशी इथल्या शक्तिदेवीची ख्याती असल्यानं दर्शनासाठी भाविकांची गर्दी असते. दरम्यान दररोज विविध मान्यवरांच्या हस्ते शाकंभरी देवी नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्तिदेवीची पूजा केली जाते. BR NEWS चॅनलचे संचालक संपादक मनीष केत तसंच सामाजिक कार्यकर्ते विश्वास शिंदे यांच्या हस्ते नुकतीच मंडळाच्या देवी मातेची पूजा आणि आरती करण्यात आली. संस्थापक दयानंद भिंदे, उत्सवाध्यक्ष यशवंत पाथरूट तसंच मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भाविक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. देवी मातेच्या आरतीनं यावेळी वातावरण भारावून गेलं होतं. तत्पूर्वी BR न्यूजचे संचालक संपादक मनीष केत तसंच सामाजिक कार्यकर्ते विश्वास शिंदे यांचा मंडळाच्या वतीनं यथोचित असा सत्कार करण्यात आला. मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या विविध उपक्रमांचं यावेळी मान्यवरांनी कौतुक केलं. दरम्यान मंडळाच्या वतीनं नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून भजनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. याचाही परिसरातील भाविकांनी लाभ घेतला.